नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीची पूजा आणि व्रत करण्याची प्रथा आहे. महिला या काळात गुरुवारचे महालक्ष्मी व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी चौरंगावर देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून पूजेची मांडणी केली जाते. अशा प्रकारे महालक्ष्मीचे पूजन मनोकामना पूर्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यात केले जाते. देवी लक्ष्मीची आपल्या कुटुंबावर कृपा राहावी व घरात भरभराट व्हावी, सुख समृद्धी असावी यासाठी ही पूजा आणि व्रत केले जाते. भक्तांनी पूर्ण समर्पणाने आणि विश्वासाने महालक्ष्मी व्रत केले तर देवी प्रसन्न होते व सर्व इच्छा पूर्ण करते अशी मान्यता आहे. पाहुयात कसे करावे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे दर गुरुवारी पूजा मांडून केले जातात. यासाठी तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र घालावे लागतील. त्यानंतर आपल्या घरातील देवांची पूजा करावी. महालक्ष्मी व्रत पूजेसाठी देवघराच्या बाजूला चौरंग ठेवावा. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मग एक तांब्याचा कलश घ्यावा. त्यात 1 रुपयाचे नाणे टाकावे. कलशाला हळद कुंकू लावावे व त्यात एक नारळ ठेवावा. काही जण या नारळाला सजवून देवीचे रूप देतात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार नारळ सजवावा किंवा नुसता ठेवावा. चौरंगावर एका ठिकाणी 5 फळे ठेवावीत. एकीकडे विड्याची पाने व त्यावर देवीचा शृंगार ठेवावा. त्यानंतर महालक्ष्मी व्रत कथा पुस्तक देखील ठेवून त्याची पूजा करावी. देवीला हळदी कुंकू व्हावे, हार घालावा, फुले अर्पण करावीत व फुलांची वेणी देखील घालावी. मग धूप, दीप, अगरबत्ती लावावी. अशा प्रकारे पूजेची मांडणी केली जाते. पूजेची मांडणी झाल्यानंतर देवीसमोर हात जोडून आपली मनोकामना सांगावी. आपण हे व्रत संपूर्ण समर्पणाने, विश्वास आणि श्रद्धेने करू असे देवीला सांगावे. त्यानंतर देवीच्या मंत्राचा एक माळ जप करावा व महालक्ष्मी व्रत कथा वाचण्यास सुरुवात करावी. मनोभावे कथेचे वाचन करावे. कथा झाल्यानंतर देवीची आरती करावी व खिरीचा नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद वाटावा. मार्गशीर्ष गुरुवार व्रत कसे करावे? मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत करताना काही जण एकभुक्त राहून व्रत करतात. यामध्ये तुम्ही दिवसभर व्रत करावा व सायंकाळी देवीची पूजा आणि आरती करून मग सात्विक भोजन करून व्रत सोडावे. तसेच दिवसभर केवळ फळे खाऊन देखील काही जण व्रत करतात, तर काही जण उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत करतात. तुम्ही यातील कोणत्याही प्रकारे व्रत केला तरी चालू शकतो, मात्र व्रत करताना तो पूर्ण भक्तिभावाने करावा. व्रताच्या दिवशी केवळ खाण्याच्या पदार्थांवर मन न गुंतवता मनात देवीचे नामस्मरण सतत सुरू ठेवावे.
माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.